नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असेच मजेत राहा आणि आपला मराठी यूट्यूब चॅनल Mi Dhorajekar पाहत राहा. मी महेश तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावातील श्री काशी विश्वनाथाचं मंदिर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जी शेजारची बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद. मित्रांनो, आता येऊन पोचलो आहे मंदिरापाशी. मंदिरापाशी आता आलो आहे, आपण दर्शन घेऊया आणि आजूबाजूचा परिसर दाखवतो तुम्हाला. मंदिरात आल्यानंतर पहिल्यांदा पाहायला भेटते ते म्हणजे बारव. बारवमध्ये पाणी बघा, आता वरतूनच इतकं पाणी दिसतंय. दर्शन घेऊ, फ्रेश होऊ. त्या कोपऱ्यामध्ये पाईपाखाली कासव पण आहे, मासे पण आहेत, भरपूर पाणी आहे. आता आलोय मंदिरामध्ये. प्रथम आपल्याला नंदी पाहायला भेटतो, दर्शन घेऊ. जय शंभू महादेव. महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतल्यानंतर इथं सभा मंडपातच बाहेर इथं पण हे दगडामध्ये बघा, मोठमोठे दगड आहेत. दगडामध्ये अशी छोटीशी पिंड वगैरे ठेवलेली आहे. हे एक महादेवाच्या दर्शन झालं आहे, आता दुसऱ्या महादेवाच्या मंदिरात जाऊया. दोन मंदिर आहेत इथं. हे दुसरं एक महादेवाचं मंदिरच आहे. समोरच दोन नंदी पाहायला भेटतात. एक चौथऱ्यावरती आहे जो नवीनच बसवला आहे. हा खूप जुना नंदी आहे. तशी इथं CCTV वगैरे भरपूर लावलेले आहेत, पण चालू आहेत की नाही माहीत नाही. त्याची पण तोडफोड झालेली दिसते. चला मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ. मित्रांनो दर्शन घेऊन झालं, आता बाहेर आलोय. मंदिराच्या आजूबाजूला पाहायचं मित्रांनो तर भरपूर सारे मोठमोठे झाडे आहेत. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे ज्यावरती आता आंबे पण दिसतात. आता आंबे संपत आले तसे. आणि हे दुसरं इथे वडाचं झाड खूपच जुनं आहे, इतकं जुनं की मी खूपच जुनं आहे. आणि हे बघा, हे नवीन झाड तयार झालं कनेक्ट. खरं ते आता नवीन बांधकाम झालं सभामंडपाचं, त्यावेळेस इथले जे फांदे कट केलेले आहेत ना, भरपूर प्रमाणात हे झाड तोडण्यात आलं आहे. बाजूलाच ओढा आहे, ओढ्याला भरपूर पाणी आता पावसाळा सुरू झाला आहे. या कारणामुळं वडाचं झाड दीर्घकाळ टिकतंय.
मंदिर. या इथे ना पूर्वी असे मोठमोठे दगड होते, मस्त पाण्याचा आवाज, खळखळ आवाज येत होता. पण आता हे नवीन बांधकाम जे झालं ना त्यामध्ये हा पूर्ण ओढा साफ करण्यात आला. ज्यामुळं काय झालं, हे जे मोठमोठे दगड आहेत ना, हे JCBच्या साह्याने पूर्ण बाजूला काढलेत. पहिलं काय व्हायचं, यात मोठमोठ्या दगडामध्ये ना पाणी अडखळायचं, त्याचा एक पाण्याचा वेगळाच आवाज, साऊंड तयार व्हायचा, मस्त वाटायचं. पण आता ती खळखळ पाण्याची आवाज ऐकू येणार नाही आहे. येते पण आता थोडी येते, थोड्या प्रमाणात, कारण पाण्याला पूर्ण रस्ता बनलेला आहे. पाणी जितक्या स्पीडने वरून येतं तितक्या स्पीडने इथं खाली निघून जातं या बाजूला. वा, हे असे बाजूला दगडं टाकलेत. मोबाईलचा आवाज वाढवा आणि पाण्याची खळखळ ऐका. जर कोण भक्त निवासी इथं राहण्यासाठी आला ना तर त्याच्यासाठी पाण्याची सोय केली, फिल्टरचं पाणी. स्लोगन मस्त आहे त्यावरती, जाणा महत्त्व पाण्याचे, होईल कल्याण जीवनाचे. इथे एक फिल्टर आहे आणि हा एक समोर एक, आणि ह्याच्या इथं बाजूला आहे ना भक्त निवास म्हणून ही बांधलेली 2 मजली बिल्डिंग आहे. मोठा हॉल आहे, फॅन वगैरे सगळी सोय केलेली आहे. आणि ठीक याच्या बाजूला तुम दाखवतो तुम्हाला, हा हॉल आहे लग्नाचा, हा लग्नाचा हॉल आहे. 2 ते 2,500 लोकसंख्या आरामशीर मावू शकते आत, इतका मोठा हॉल बांधला आहे. हे काम बाकीचं राहिलं आहे. वॉशरूमची सोय.
भरपूर मोठा हॉल आहे. एकदम फास्ट आपण हॉलची पाहणी करू. 2 मजली आहे. अजून बाजूची संरक्षण लावायचं राहिले पायऱ्यांना, काम अजून चालू आहे. 2 मजली आहे. इकडं पण खूप साऱ्या रूम्स आहेत. 1 2 3 4 4 रूम आहेत. आणि हा प्रशस्त मोठा हॉल आणि समोरच गॅलरी आणि त्याच्यासमोर हे वडाचं झाड. मित्रांनो, त्या वडाला जे पाणी येतं ना ते या तलावातून येतं, ठीक मंदिराच्या बाजूलाच आहे. आता पावसामुळे पूर्ण पाणी भरलेलं आहे. आता ते पावसाचं पाणी इथून तलाव पाझरतो, इथून पाणी येतं या बाजूने ठीक येतं. आणि इकडं एक अजून एक तलाव आहे. बघा, या झाडीमध्ये एक तलाव आहे. झाडीमधून पण एक तलावाचं पाणी पाझरून इकडं या ओढ्याला येतं, तर मिळतं आणि इथून तो ओढा चालू होतो. चला मित्रांनो, आता निघतो घरी. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर नवीन चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेजारची जी बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला सर्वात आधी भेटेल. धन्यवाद.